हार आहे बघा हे गहू. नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर आपण पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये, जसं की आपलं सर्व शेत गहू वगैरे दाखवलं मी तुम्हाला. तर त्याच प्रकारे आज गहू सोंगणं चालू केलेलं आपलं, म्हणजेच मशीन आणलेलं आहे आणि गव्हाचं सर्व कटाई वगैरे चालू आहे, हार्वेस्टर मशीन. तर बघा, अशा प्रकारचे सर्व हार्वेस्टर मशीन आहे आणि पूर्ण गहूचा आहे तो आता काटला जात आहे. हे बघा, तर तुम्ही पाहिलंच असेल खूप सारं. तर आज आपल्या शेतातनी आलेलं आहे हार्वेस्टर मशीन आणि जो काल गहू दाखवला तर तोच आज काटणं चालू आहे. अशा प्रकारचं बघू आता किती होतील, किती होईल, तर तुम्हाला उत्पन्न पण सांगणार आहे, म्हणजे गव्हाचं किती झालं काय आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ चालूच राहणार आहे. बघा तुम्ही अशा प्रकारचं काय कसं झालं तसेच पूर्ण माल वगैरे काढणं चालू आहे तिथं. आणि आपण तर तिथे काही जात नाही, कारण ते मशीन जर पाहिलं तर तिच्या जवळ जायचं काम नाही की बाकीच्या मशीनसारखं किंवा मजुराच्या मग लागायचं आणि मग त्याच्या हातानं करून घ्यायचं, कापून घ्यायचं, मग मशीनमधून काढायचं, अशा प्रकारचं नाही आहे. डायरेक्ट मशीन लावायची हार्वेस्टरची आणि डायरेक्ट झटक्यात काढून घ्यायचं. बघा, अशा प्रकारचं मशीन वगैरे आणलेले. आणि आता ते रेट वगैरे चालू होतं आमचं, पण आम्हाला रेटची काही काळजी करू नका. 1800 खूप ठिकाणी असतात, पण 1600 1400 अशा भावानं पण घेतात. तर आम्ही 1600चा भाव केलेला आहे त्यासोबत, म्हणजे बॅगेन असते, तर एकच बॅग आहे हा गहू. बघा अशा प्रकारचं. आणि काढून घ्यायचा आहे गहू पूर्ण आपल्याला. मशीन लागलेली आहे. चला मित्रांनो, बघा अशा प्रकारचा गहू आहे जे आज इथं पूर्ण हे होणार आहे, पूर्ण होऊन जाणार आहे याचं. काय राहणार तर नाही याचं ह्याच्यामध्ये. अशा प्रकारे सर्व कटाई वगैरे चालू आहे. सर्व पूर्ण घेणार आहे. बघा, पूर्ण कटते आणि त्यानंतर कटून जाणार इथं सर्व गहू मोकळं होणार आहे. आणि बघा तुम्ही 5 ते 10 मिनिटात ते सर्व ओके होणार आहे. 10 मिनिट पण लागत नाही, मला वाटतं खूप वेळ लागेल, पण जास्त काही वेळ लागला नाही आहे. 5 ते 10 मिनिटात पूर्ण ओके होणार आहे कार्यक्रम. अशा प्रकारे सर्व मागून कचरा वगैरे सर्व टाकते आणि लगेच पेटवल्यानंतर आपलं शेत मोकळं. अशा प्रकारे काम आहे सर्व. हे बघा, अशा प्रकारचा कचरा आहे आणि लगेच वाढून जाणार आहे एक दोन, 2 ते 3 दिवसातनी. 2 ते 3 दिवसानंतर पेटून दिलं की बस काम ओके, मोकळं होऊन जाणार आहे. बघा अशा प्रकारचं आहे. आणि हरभरा वगैरे तुम्हाला सर्व सांगितलं जाईल कालच्या व्हिडिओमध्ये, कसं झालं काय झालं. तर हे बघा, तिकडे आई पण उभी आहे, म्हणजे लांब आहे थोडंसं, दिसणार नाही तुम्हाला.
अशा प्रकारचं चालू आहे आमचा हार्वेस्टर आणि गहू पण काढायचा आहे सर्व. मित्रांनो बघा, या सर्व मशीन आहे आपली है ना? हाँ, तो ये मशीन लेके आए हैं. इनका कहना है, ये हिंदी साइड है ना, पंजाबी है, तो उनको मराठी समझते नहीं, इसकी वजह से हिंदी में बताते थोड़े. तो उन्होंने बोला कि वाह, मेरी फर्स्ट मशीन है, यानी फर्स्ट दिन है आज का. तो एक बैग अभी हमारे खेत के बाजू में है, उनका एक बैग निकाला और ये एक बॅग सेकंड बॅग है. पहली मशीन है, नई मशीन लाई उन्होंने. इसके लिए हमने उनको बोला कोई प्रॉब्लम नहीं, हम अच्छे से निकाल लेंगे. चलो, उधर मशीन का प्रॉब्लम आ रहा है तो. तर अशा प्रकारे सर्व काढायला आहे आणि मशीन खूप चाललो आम्ही. आणि मशीनचा थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, बहुतेक काही तर झालेला आहे त्याला. नवीन मशीन असल्याच्या थोडंसं प्रॉब्लेम येणार असेल, चालू होते राहणार आहे. क्या हुआ? ये धारा इसकी है ना? तुम्हाला फ्रंटचा कॅमेरा करून दाखवतो काय प्रॉब्लेम आहे तर. वो साईड का नाही आहे का? मित्रांनो बघा, जेमतेम 5 ते 10 मिनिटात आपलं गहू काढणं झालेलं आहे. आणि बघा, आता मशीन येत आहे पूर्ण इकडं, म्हणजे लफडात नाही, तर ते गहू वगैरे पूर्ण काढायचे, फारीवर टाकायचे आहे. त्यासाठी आपण तिकडे जात आहे आणि फारीवर पूर्ण गहू काढून घेणार आहे. बघूया आपण आता कशा प्रकारचा गहू निघाला, ओला निघाला, किती पर्सेंट ओला आहे, किती पर्सेंट सुकलेला आहे, वाळलेला कसा आहे आणि कसा दिसतो, किती भरलेला आहे तर समजणार आहे लगेच. हे बघा, अशा प्रकारची मशीन म्हणजे झटके बसलं की 10 मिनिटात गहू ओके, एक बॅग काहीच नाही लगेच. करायला तयारी. हा, तर बघा, अशा प्रकारचे सर्व गहू वगैरे काढलेला आहे आणि चालू आहे सर्व काढणं. हे बघा, सर्व धार आहे. बघा, हे गहू सर्व, कारण खूप साऱ्या टुशा आलेल्या आहेत ना, ओला आहेच. आणि त्या प्रकारचा म्हटलं तर भरला तर चांगलाच भरला, एवढा काम नाही भरला, चांगला भरलेला आहे. हा हो ना, चांगला भरलेला आहे. हिरवा आहे पण एवढा हिरवा काही नाही, निघून जाईल.
बघा, अशा प्रकारचे सर्व गहू आहे आणि आता काढलेला आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचा झालेला आहे गहू काढणं आमचा. जवळपास आता हे कसं अंदाजेच आहे, 10 क्विंटल झाला असं वाटत आहे. नंतर पोत्यामध्ये भरला समजेल. बघा, अशा प्रकारचं आहे आलेलं. कारण इथून तुषा पण खूप आलेला आहे, कारण थोडंसं वातावरण ढगाळ दिसलं, असं पूर्ण ढगाळ दिसलेलं आहे, त्याच्यामुळे घाई केली की बा लवकर काढून टाकावं आणि जे आहे ते घेऊन घ्या सर्व काढून मशीनमधून. तर अशा प्रकारचं काढलेलं आहे आणि आता थोडंसं ऊन वगैरे आहे थोडंसं, तर त्यासाठीच आम्ही थोडंसं उन्हात टाकलेलं आहे. तर ओके, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, तुम्हाला असेच व्हिडिओ आणत राहणार आहे.